उभ्या कंटेनरला आयशरची धडक, दोन जागीच ठार. अंबड तालुक्यातील शहागड येथील राष्ट्रीय महामार्ग बावन्नवर मंगळवारी मध्यरात्री उभ्या कंटेनरच्या टायरची हवा चेक करत असताना पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या आयशर चालकानं जोरदार धडक दिल्यानं आयशर चालकसह कंटेनरचा क्लीनर जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. सोलापूर धुळे महामार्गावरील शहागड येथील कुरेशी हार्डवेअर समोर टायरमधील हवा चेक करण्यासाठी राजस्थान राज्यातील ट्रक क्रमांक आर जे चौदा जी के सत्तावीस अठ्ठावन्न चा चालकानं ट्रक थांबवला असता ट्रकचा क्लीनर हसन झाकीर हुसेन वय वर्ष चाळीस, राहणार जलालपूर, हरियाणा हा ट्रकच्या पाठीमागे जाऊन तपासणी करत असताना पाठीमागून आलेल्या भरधाव आयशर क्रमांक एम एच अकरा ए एल पस्तीस दहानं जोराची धडक दिल्यानं ट्रकच्या टायरची तपासणी करत असताना ट्रकचा क्लीनर दोन्ही गाड्यांच्या मध्यभागी सापडून क्लीनर हसन झाकीर हुसेन आणि आयशर चालक राम बळीराम गरुड वयवर्ष पंचवीस, राहणार माटेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे दोघे जागीच ठार झाले, तर सोलार घेऊन जाणाऱ्या आयशरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची माहिती होता शहागड पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, जमादार गणेश मुंडे यांनी मदत करत दोन्ही शव गेवराई उपजिल्हा रुग्णालयात पाठवलेत.